मोबाईल चोरलेल्या कारणावरून दोघांना कसबे डिग्रज येथे शेतीशाळेच्या रिकाम्या जागेत मोटारसायकलवरून घेऊन जाऊन लाकडी दांडक्यांनी उसाने बुडक्याने बेदम मारहाण केली. या प्रकरणी प्रशांत बसाप्पा समगोंडा यांनी सांगली ग्रामीण पोलिसांमध्ये तक्रार दिली असून दीपक पाटील, अल्ताफ नदाफ, महादेव गुळगुडे आणि शुभम रामनकट्टे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि त्यांचा मित्र संभाजी मंडले या शुभम राजाराम रामनकट्टे यांचा मोबाईल चोरल्याच्या कारणावरून दीपक पाटील, महादेव धुळगुडे, अल्ताफ नदाफ, शुभम रामनकट्टे यांनी फिर्यादी संभाजी याला मोटारसायकलवरून देशमुख मळा येथील शेतीशाळेच्या रिकाम्या जागेत घेऊन गेले. शुभमचा मोबाईल कोठे आहे असे विचारून फिर्यादी आणि संभाजी यास त्यांनी सोबत आणलेल्या लाकडी दांडक्यांनी तेथील ऊसाच्या शेतातील ऊसाच्या बोडकाने त्यांच्या पायातील चप्पल यांनी फिर्यादी आणि संभाजी यास बेदम मारहाण केली. फिर्यादीच्या पायाचे ऑपरेशन झाले आहे, मला मारू नका रे असे फिर्यादी मोठ्याने ओरडल्यावर त्याने फिर्यादी सोडून संभाजी यास तूच मोबाईल चोरला आहे आणि आम्हाला खोटं सांगितला म्हणून त्यास खाली पाडून लाकडी दांडक्याने उसाच्या बुडक्याने त्याच्या डोक्यामध्ये, छातीवर, पायावर, पाठीवर मारले. तसेच चौघांनी मिळून त्यास पायाने देखील तुडवले. चौघेही गुंड प्रवृत्तीचे असल्याने तेथे घडलेला प्रकार भीतीने कोणालाच सांगितले नाही आणि पोलीस ठाण्यास तक्रार देण्यास आलो नाही. फिर्यादीचे हात जास्तच दुखू लागल्याने फिर्यादीने त्यांच्या भावाला महेश यास घेऊन सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास जाऊन पोलिसांच्या सांगण्यावरून सांगली सिव्हिल येथे उपचार घेऊन एक्स रे आणि सिटी स्कॅनचा रिपोर्ट आला असता फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यास तक्रार दिली असून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.